नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता केवायसी सुरू झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना ही केवायसी करावी लागणार आहे. तर आता ही केवायसी घरबसल्या आपल्या मोबाईलमधून कशी करायची ए टू झेड माहिती आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचे आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटवरती आपल्याला यायचे आहे. यामध्ये आल्यानंतर आपल्यासमोर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हा फॉर्म ओपन होणार आहे. तर यामध्ये पहा, ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी हा ई केवायसीचा फॉर्म ओपन झालेला आहे. तर यामध्ये सर्वप्रथम आपल्याला आपल्या लाभार्थी बहिणीचा आधार क्रमांक यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर आपल्याला खाली कॅप्चा विचारेल, हा कॅप्चासुद्धा आपल्याला या ठिकाणी जसाच तसा टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आधार प्रमाणीकरणासाठी संमती विचारेल. तर मी वरील प्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकते. तर यामध्ये आपल्याला दोन ऑप्शन आहे, मी सहमत आहे आणि मी सहमत नाही. तर आपल्याला यामध्ये पहिला ऑप्शन मी सहमत आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर यामध्ये आपल्याला थोडा एरर येऊ शकतो. तर आपल्याला यामध्ये परत आपला कॅप्चा भरून परत आपल्याला ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. ओ टी पी पाठवावरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही आधारला रजिस्टर नंबर असेल त्या नंबरवरती आपल्याला एक ओ टी पी येणार आहे आणि हा ओ टी पी या बॉक्समध्ये टाकून सबमिट करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. यामध्ये पहा, वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक, तुम्हाला यापैकी वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक यामध्ये टाकून हा कॅप्चा भरून घ्यायचा आहे. आणि परत आपल्याला यामध्ये मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करून ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या टाकलेल्या आधारला जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्यावरती एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून आपल्याला खाली यामध्ये सबमिट करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. सबमिट करावरती क्लिक केल्यानंतर त्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. यामध्ये वडिलांचे नाव ऑटोमॅटिकली येणार आहे. तर यामध्ये समोर पहा, जात प्रवर्ग देण्यात आलेला आहे. तर या जात प्रवर्गामध्ये आपल्याला निवडा या बटनावरती क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर पहा, आपल्याला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती अ, भटक्या जाती, भटक्या जाती क, भटक्या जाती ड, विशेष मागास आणि सर्वसामान्य. ज्या काही आपली कास्ट असेल ती कास्ट, आपली जात आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये पहा, पहिल्या क्रमांकाला देण्यात आलेले आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. तर यामध्ये आपल्याला होय या बटनावरती सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये प्रश्न असा दिलेला आहे की कार्यरत नाहीत आणि सेवानिवृत्त नाहीत, तर आपल्याला यामध्ये होय करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन नंबरला पहा काय देण्यात आलेलं आहे की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. असा प्रश्न आहे की माझ्या कुटुंबातील केवळ एकच विवाहित आहे आणि एक अविवाहित आहे, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला होय या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला या बॉक्सवरती क्लिक करायचे आहे आणि यामध्ये पहा काय सांगण्यात आलेले आहे की उपरोक्त अनुक्रमांक एक व दोनमध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील, असे सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सबमिट करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. लगेच तुम्हाला यामध्ये सक्सेसचा मेसेज येणार आहे. तर यामध्ये पहा, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा संदेश तुमच्या स्क्रीनवरती दिसणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या के वाय सी करून घ्यायची आहे आणि के वाय सीसाठी दोन महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. तर ही लाडक्या बहिणीची के वाय सी कशी करायची, सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.